आत्ताचा प्रचलित असलेला विषय म्हणजे तिरूपती बालाजीच्या प्रसादात काही भेसळयुक्त पदार्थ मिळालेले आहेत. आता याविषयी सगळीकडेच आक्रोश आणि रागाची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. आता या सगळ्या विषयात माझा एक पॉइंट ऑफ व्ह्यू सांगायचा झाला तर मी म्हणेल की या विषयात राग करून काहीच फायदा होणार नाहीये. मंदिर प्रशासनाकडून जी काही चूक घडली असेल ती झाली असेल. आता शेवटी चुका या माणसाकडूनच होतात ना. या चुकीचा प्रायश्चित करण्यासाठी त्या मंदिर प्रशासनातील अनेक जे मान्यवर मंडळी आहेत ते प्रायश्चित उपवास करत आहेत. आता यात आणखी अधिक काळजी घेऊन यापुढे अशी चूक घडणार नाही असं देखील आश्वासन ते मंदिर प्रशासन आपल्याला देत आहे. आता आपल्याला एवढ्यावरच थांबलं पाहिजे. याहूनही अधिक राग करण्यात काहीच अर्थ नाहीये. राग करणे म्हणजे पागलपणाचं लक्षण आहे असं सेनेका म्हणतात. आपल्या रागावर नेहमी आपलं नियंत्रण असलं पाहिजे. जो व्यक्ती त्याच्या रागावर नियंत्रण मिळवू शकत नाही तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि असा व्यक्ती हा कमजोर व्यक्ती असतो. आता ज्या चुका झाल्या त्या झाल्या आणि यापुढे अशा चुका होणार नाहीत असं आश्वासनही दिलं गेलंय. आपल्या देवाचं शुद्धीकरणही ती लोक करतायत. आता आपल्याला या विषयात झालं गेलं गंगेला मिळालं म्हणून पुढील वाटचाल केली पाहिजे. तुम्हाला या विषयात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.